नमस्कार मित्रांनो, VA tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, खूप साऱ्या मित्रांच्या कमेंट आलेल्या की दादा, यूट्यूबची कॅटेगरी कोणती ठेवायची, यूट्यूबची कॅटेगरी आमच्या चॅनलच्या आम्हाला समजत नाही की यूट्यूबची कॅटेगरी कोणती ठेवावं. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या चॅनलची कॅटेगरी कोणती ठेवायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की. तर मित्रांनो, पहिली यूट्यूबची कॅटेगरी म्हणजे film and animation. Film and anime ॲनिमेशनमध्ये काय येणार आहे मित्रांनो, की तुम्ही जर एखाद्या फिल्मविषयी माहिती सांगता, म्हणजे कॅमेराबद्दल, फिल्मविषयी कोणतीही गोष्ट असू द्या, फिल्मविषयी आणि त्याच्यामध्ये जर ॲनिमेशन म्हणजे एडिटिंग वगैरे याच्याविषयी जर माहिती सांगत असाल तर तुम्हाला फिल्म अँड ॲनिमेशन he कॅटेगिरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर दोन नंबरची कॅटेगरी आहे आपली auto and vehicles. Auto and व्हेकल्समध्ये सर्व जे गाड्या आहेत आपल्या, two wheeler, four wheeler, auto rickshaw, car, jeeps जे काही असतील, जे याच्याबद्दल जर आपण काही माहिती वगैरे सांगत असेल तर आपल्याला ती category auto and vehicle select करायची आहे. तर मित्रांनो, आपली तीन नंबरची कॅटेगरी आहे म्युझिक. म्युझिक कॅटेगरीमध्ये जर आपण एखादं गाणं टाकत असेल किंवा एखादं सॉन्ग टाकत असेल, म्युझिक म्हणजे संगीताविषयी कोणतीही गोष्ट जर असेल आणि ती आपण जर सांगत असेल किंवा म्युझिक म्हणत असेल किंवा गाणं गात असेल तर याच्याविषयी आपल्याला म्युझिक कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर आपली चार नंबरची कॅटेगरी आहे पेट्स अँड ॲनिमल. याच्यात सोपं सोपं आहे. पेट्स अँड ॲनिमल म्हणजे जर आपण एखाद्या प्राण्याविषयी, कोणताही प्राणी असो, त्याच्याविषयी माहिती वगैरे सांगत असेल किंवा त्याचे व्हिडिओ टाकत असेल किंवा त्याचे व्हिडिओ शूट करून आपण टाकत असेल, काही त्याची माहिती जर सांगत असेल तर आपल्याला पेट्स अँड ॲनिमल he कॅटेगिरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर पाच नंबरची कॅटेगरी आहे आपली स्पोर्ट. स्पोर्टमध्ये काय येते, जे जेवढे पण खेळ असतील, कबड्डी असो, क्रिकेट असो, व्हॉलीबॉल असो, कोणतेही खेळ, खेळाविषयी माहिती जर सांगत असेल किंवा आपण खेळ खेळाचे व्हिडिओ टाकत असेल तर आपल्याला स्पोर्ट ही कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. नंतर सहा नंबरची कॅटेगरी आहे travels and blog, travels and event. म्हणजे ट्रॅव्हल्स अँड इव्हेंट म्हणजे कसं, एखादा प्रोग्राम वगैरे असेल, प्रोग्रामची आपण माहिती सांगत असेल किंवा प्रोग्राम शूट करून टाकत असेल किंवा मग ट्रॅव्हल म्हणजे ट्रॅव्हल म्हणजे प्रवास करत असेल आपण, तर ते आपल्याला ट्रॅव्हल्स अँड इव्हेंट्समध्ये व्हिडिओ टाक ट्रॅव्हल्स अँड इव्हेंटमध्ये कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर सात नंबरची कॅटेगरी आहे आपली गेमिंग. गेमिंग कॅटेगरीमध्ये काय आहे ते मित्रांनो, जर आपण एखाद्या गेमविषयी माहिती सांगत असेल की किंवा फ्री फायर असो, पबजी असो, कोणताही गेम असेल, ते गेम प्ले करून आपण त्याची स्क्रीन रेकॉर्डिंग आपल्या यूट्यूबवर टाकत असेल, गेमविषयी काही असो, कोणतेही गेम असू द्या, ते गेम जर आपण टाकत असतील मोबाईलवर किंवा त्याच्याविषयी माहिती सांगत असेल, अपडेट सांगत असेल तर आपल्याला गेमिंग ही चॅन गेमिंग ही कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर महत्त्वाची कॅटेगरी पीपल अँड ब्लॉग. खूप सारे मित्र कन्फ्यूज असतात की पीपल अँड ब्लॉग he कॅटेगिरी कोणती ठेवायची. पीपल अँड कॅटेगरी ही आपल्याला कॅटेगरी आपल्याला आपण जर ब्लॉग व्हिडिओ टाकत असेल डेली, पहिले ब्लॉग कसे होते, लिहायचे ब्लॉग होते, पण आता लिहायचे ब्लॉग कमी झाले आणि ब्लॉगिंग करत आहेत लोक, तर आपल्याला त्याच्यामध्ये ब्लॉगचे व्हिडिओ टाकायचे आहेत. डेली ब्लॉग असो, दररोजचे ब्लॉग, हे पीपल अँड ब्लॉगमध्ये टाकायचं आहे. जर आपल्याला कोणतीही कॅटेगरी सुचत नसेल, को या सगळ्या कॅटेगरीमध्ये मधील जर आपला व्हिडिओ नसेल, म्हणजे जे पंधरा सोळा कॅटेगरी आहेत याच्यामध्ये जर कोणत्याही कॅटेगरीमध्ये जर आपला व्हिडिओ बसत नसेल तर आपल्याला पीपल अँड ब्लॉग he कॅटेगिरी सिलेक्ट करायची आहे. काय मित्रांनो, नऊ नंबर कॉमेडी.
कॉमेडी कॅटेगरीमध्ये जर कोणीही आपल्याला कॉमेडी सांगत असेल किंवा एखादा विनोद वगैरे सांगत असेल तर आपल्याला कॉमेडी कॅटेगिरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर दहा नंबरची कॅटेगिरी आहे मित्रांनो एंटरटेनमेंट. आता तुम्ही म्हणसाल एंटरटेनमेंट आणि कॉमेडी एकच कॅटेगिरी असल्याने आहे, तर नाही मित्रांनो, एंटरटेन म्हणजे मनोरंजन आणि कॉमेडी म्हणजे कॉमेडी वेगळा भाग आला, एंटरटेनमेंट वेगळा भाग आला. जर आपण कोणाची कॉमेडी करून सांगत असेल तर ते कॉमेडी कॅटेगरीमध्ये टाकायचे आणि जर आपण मनोरंजन करत असेल फक्त फक्त मनोरंजन, त्याच्यात कॉमेडी नसेल काहीच, फक्त मनोरंजन असेल तर ते आपल्याला एंटरटेनमेंट कॅटेगरीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आठ अकरा नंबरची जी कॅटेगरी आहे आपली ती आहे न्यूज अँड पॉलिटिक्स. म्हणजे न्यूज म्हणजे सरळ सरळ आलं, जे एखादी आपण जर बातमी टाकत असेल किंवा बातमीविषयी एखादी माहिती सांगत असेल तर आपल्याला न्यूज अँड पॉलिटिक्स he कॅटेगिरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर येत आहे मित्रांनो तेरा नंबरची आपली एज्युकेशन आणि चौदा नंबरची सायन्स अँड टेक्नॉलॉजी. तर आता खूप जण या सायन्स अँड टेक्नॉलॉजी या दोन्ही कॅटेगरीमध्ये खूप जण कन्फ्युजन असतात. तर एज्युकेशन कॅटेगरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जर आपण कोणाला एज्युकेट करत असेल म्हणजे आपल्याकडून कोणी जर काही शिकत असेल तर आपल्याला ते एज्युकेशन कॅटेगरीमध्ये टाकायचं आहे. उदाहरणार्थ शिक्षक झालं, शिक्षक मुलांना टी शिकवतात म्हणजे काय करतात, एज्युकेट करतात. म्हणजे कोणीही जर आपल्याला त्याच्याकडून जर काही माहिती मिळत असेल तर ती कॅटेगरी आपल्याला एज्युकेन कॅ एज्युकेशन कॅटेगरीमध्ये सिलेक्ट करायची आहे. आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये कोणती कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, सायन्स म्हणजे विज्ञान आणि टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान. विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हणजेच जर एखादा आपण विज्ञानाविषयी प्रयोग वगैरे सांगत असेल तर आपल्याला ते सायन्समध्ये आणि एखाद्या टेक्नॉलॉजी म्हणजे एखाद्या कॅम्प्युटर वगैरे असेल, एखाद्या सॉफ्टवेअरविषयी आपण जर माहिती सांगत असेल तर आपल्याला सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे ही कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. खूप सारे मित्र कन्फ्यूज असतात की आपण आम्ही आमची कॅटेगरी सायन्स अँड टेक्नॉलॉजी ठेवावं का मग एज्युकेशन ठेवावं, तर कन्फ्युजन आपलं दूर झालेलं असेल. तर त्याच्यानंतर लास्टची कॅटेगरी आहे मित्रांनो आपली कॅटेगरी आहे मित्रांनो आपली मोटिवेशन. म्हणजे मोटिवेशन म्हणजे आपल्याकडून जर कोणी कोणत्या व्हिडिओमध्ये जर मोटिवेट होत असेल म्हणजे प्रोत्साहन मिळत असेल आपले व्हिडिओ पाहून त्याला, तर ती कॅटेगरी आपल्याला मोटिवेशन कॅटेगरीमध्ये ठेवायची आहे. तर मित्रांनो ह्या झाल्या सर्व कॅटेगरी. याच्यामधून जर तुम्हाला कोणती कॅटेगरी तुमच्या चॅनलशी योग्य वाटत असेल तर ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता राहिलं मित्रांनो की यूट्यूबची कॅटेगरी सिलेक्ट करायचं कारण काय आहे. उदाहरणार्थ मित्रांनो जर आपल्याला कॅटेगरी जर आपण सिलेक्ट केली नाही तर उदाहरणार्थ आपला व्हिडिओ त्या लोकांपर्यंत जाणार नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की जर आपल्याला मेडिकलचं दुकान असेल आणि मेडिकलच्या दुकानावर जर आपण किराणा मागायला गेलो तर आपल्याला मेडिकलच्या दुकानावर किराणा मिळ मिळणार आहे का नाही, तर मेडिकलच्या दुकानावर आपल्याला मेडिकलच मिळणार आहे. तसंच असतं जी कॅ ज्या कॅटेगरीचे व्हिडिओ आहेत त्या कॅटेगरीचे व्हिडिओ त्याच कॅटेगरीवर मिळत असतात. त्याच्यामुळे जी कॅटेगरी आहे तीच कॅटेगरी योग्य सिलेक्ट करणं आहे. जर आपण ती कॅटेगरी सिलेक्ट केली नाही तर आपल्याला व्हिडिओला यूज येणार नाहीत आणि आपला व्हिडिओ चालणार नाही. त्याच्यामुळे कॅटेगरी जी कॅटेगरी सिलेक्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो कुणीही कॅटेगरी सिलेक्ट केली नसेल तर सिलेक्ट करा. क्रोममधून जाऊन केली तर तुम्हाला म्हणजे प्रत्येक वेळेस कॅटेगरी चेंज करायची गरज नाही. एकदा जर एकदा सिलेक्ट केली की ती ॲटोमॅटिक तुमची व्हिडिओला लागू होत जाते. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. हे आपलं मराठीमधून चॅनल आहे. यूट्यूबवर मी मराठीमधून संपूर्ण माहिती घेऊन येत असतो. तर माझे तुम्ही म्हणसाल की तुझं चॅनल जर पन्नास सबस्क्रायबर आहेत तू तू कशी माहिती सांगायला, तर मित्रांनो माझे ऑलरेडी दोन चॅनल मॉनिटाईज आहेत, बघू शकता. आवड शेतकऱ्याची आणि आवड वारकऱ्याची हे दोन चॅनल आहेत आणि आणखीन तीन चॅनल आहेत, ते पण चॅनल मॉनिटाईज होणार आहेत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.